समस्त ग्रामस्थ दहेगाव बोलका यांच्या संयुक्त विद्यमाने अखंड हरिनाम सप्ताह व श्री ज्ञानेश्वरी पारायण सोहळ्याचे आयोजन करण्यात आले आहे. या पारायण सोहळ्यामध्ये कालचा हा तिसरा दिवस होता. या तिसऱ्या दिवसाच्या अन्नदानाचे कार्य सेवार्थ ज्ञानेश्वर रामलाल शिरगुळे यांनी दिली होती. विशेष म्हणजे दहेगाव बोलका हे गाव आध्यात्मिक असून दरवर्षी सालाबादप्रमाणे यंदाही अखंड हरिनाम सप्ताह व श्री ज्ञानेश्वर पारायण सोहळा आयोजित करण्यात आला आहे. या पारायण व सप्ताहामध्ये अनेक हबप महाराजांनी सेवा देण्याचे आयोजले आहे. त्यापैकी कालचा तिसरा दिवस हबप कावेरीताई घुमरे महाराज यांनी ती सेवा दिली. यात त्यांनी खरा तो एकची धर्म, जगाला प्रेम अर्पावे, संत कुठल्याही जाती धर्माचे एकाचे नसतात, सर्व समावेशक संतांचे कार्य असते,
असे त्यांनी आपल्या कीर्तनातून म्हटले आहे. तसेच त्यांनी सांगितले की मुलगा मुलगी भेद नको, मुलगी आता प्रत्येक क्षेत्रामध्ये कार्य करत असून आपले नाव लौकिक करत आहे. मुलांनी देखील व्यसनाधीन होऊ नये, आईवडिलांची सेवा करावी, अन्य अन्यथा येणारा काळ हा समाजासाठी मोठा घातक आहे. आज मुलींचे प्रमाण कमी झाल्याने अनेकांचे विवाह तरुणांचे होत नसून आईवडिलांच्या डोक्याला हा खरा ताप असल्याचे देखील त्यांनी मिश्किल टिप्पणीतून समाज प्रबोधन केले आहे. अनेक सम समाजातील विकृत घटकांवर बोलताना कावेरीताई यांनी सामाजिक प्रबोधन कसे करावे याचे उत्तम उदाहरण दिले आहे. तसेच आज दहेगाव बोलका येथील तरुण तरुणी या कार्यक्रमामध्ये मोठ्या संख्येने असल्याने त्यांनी परमभाग्य समजले की गाव कुशल आणि व्यवस्थित व आध्यात्मिक असल्याचे देखील त्यांच्या सूत्रवाणीतून त्यांनी सांगितले आहे. सी एन I Maharashtra न्यूजसाठी संपादक अमीन शेख, अहिल्यानगर.